दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या मेट्रो स्टेशनजवळ मोठा स्फोट झालाय. या स्फोटामुळे परिसरामध्ये एकच गोंधळ उडालाय. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ कारमध्ये भीषण स्फोट झालाय. या स्फोटमध्ये 8 जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे आता सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर जारी करण्यात आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार या स्फोटामध्ये 8 जणांचा मृत्यू झालाय आणि या ठिकाणी पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या एका कारमध्ये हा स्फोट झाला असून या स्फोटाची तीव्रता एवढी जास्त होती की स्फोटानंतर या पार्किंगमध्ये असलेल्या 7 ते 8 गाड्यांनी पेट घेतलाय. कार जळून खाक झाल्या आहेत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच दिल्ली पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. हा स्फोट नेमका कशामुळे झाला याचा तपास आता पोलिसांकडून सुरू आहे. या घटनेमध्ये 8 जणांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. लाल किल्ल्याजवळील या स्फोटानंतर आता मुंबईत देखील हाय अलर्ट जारी करण्यात आलाय.